माणसाची प्रगती कुठे खालावते माहिती आहे का? जेव्हा तो स्वतःचा आनंद स्वतःच्या आनंदाला प्राधान्य न देता इतरांच्या आनंदाला प्राधान्य देतो किंवा समोरचा व्यक्ती जो आहे तर त्यांनी आपल्याला समजून घ्यावं किंवा समोरचा व्यक्ती आपल्याशी कसं वागतोय, कसं बोलतोय, तो आपल्या आनंदात सहभागी होतोय की नाही, या विचारांवरती जास्त कॉन्सन्ट्रेट करतो आणि स्वतःची प्रगती ही खालावून घेतो. स्वतः माणसाने स्वतः म्हणजे आपण स्वतः जर स्वतःचाच आनंद स्वतःमध्ये शोधला किंवा आपल्या आनंदाची चावी दुसऱ्याला दिलीच नाही तर आपण मुळात नैराश्यामध्ये जाण्याचं कारणच नाही आहे. कारण बऱ्याच वेळेस असं होतं, माणूस खरंच बारीक सारीक म्हणजे आयुष्यामध्ये अशा किती छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याने माणूस अगदी नैराश्यामध्ये जा जायला लागल्यात. म्हणजे गरजच नसताना डिप्रेशनमध्ये अगदी म्हणजे समोरचा व्यक्ती काय बोलेल काय नाही याच्यामुळे माणसं लिटरली डिप्रेशनमध्ये जायला लागल्यात. बट या गोष्टी कुठेतरी थांबायला पाहिजेत. जर माणसाने स्वतःचा आनंद स्वतःमध्ये शोधायचा प्रयत्न तरी केला तरी दुसरीकडे आनंद शोधण्याची गरजच त्याला लागणार नाही. दुसऱ्याला देता देता स्वतःकडेही थोडं ठे ठेवावं ही साधी गोष्ट जर माणसांना कळत नसेल तर मग त्यांची प्रगती निश्चितच थांबणार आहे. जर स्वतःकडे तुम्ही लक्ष दिलं, स्वतःच्या कामावरती कॉन्सन्ट्रेट केलं तर नक्कीच तुमची प्रगती कोणीच अडवू शकणार नाही. माणसं कशी आहेत या जाळ्यामध्ये अडकत जातात की समोरच्याने आपल्याला समजून घ्यावं, पण हे जाळच आपण आपल्या माइंडमधनं काढून टाकलं तर प्रगती गाठण्यासाठी माणसाला आपलं दुःख समोरचा समजून घेईन याची गरजच भासणार नाही.
प्रगतशील
प्रगतशील व्यक्ती ही कधीच कुठल्या जाळ्यात अडकत नाही. मग ते जाळं मोहाचं असू दे किंवा आनंदाचं असू दे, स्व दुसऱ्याच्या आनंदाचं असू दे किंवा आपल्या आनंदाचं असू दे. प्रगतशील व्यक्तीला जर कधीही कुठे वाटलं की आपलं कुठेतरी खच्चीकरण होते किंवा आपलं काम कुठेतरी स्लो होते तर तो नक्कीच त्या गोष्टींवरती प्रयत्न करतो किंवा त्या गोष्टींना वेळ देतो किंवा का त्या कामाला वेळ देतो आणि स्वतःला घडवण्याचा प्रयत्न करतो. जर आपण आपलं प्रगतशील व्यक्ती कधी होतो, कन्सिस्टन्सी, आपल्या कामामध्ये जर कन्सिस्टन्सी असेल तरच प्रगत माणूस हे प्रगत होतं. आणि कन्सिस्टन्सी कधी येते, जेव्हा आपण स्वतःशी प्रामाणिक असू. स्वतःशी प्रामाणिक असण्यासाठी आपल्याला आपलं माइंड हे हेल्दी ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि आपलं माइंड कधी हेल्दी राहील, जेव्हा आपण समोरच्याचा सतत विचार करणं सोडून देऊ किंवा समोरचा काय बोलेल, समोरच्याच्या वागण्यावर आपण आपला अव आनंद अवलंबून ठेवतो, तिथे आपली प्रगती खुंटते. त्यामुळे कधीही वि कधीही लक्षात ठेवा, सातत्य तुमच्या कामामध्ये सातत्य द्या, स्वतःला वेळ द्या. काही प्रश्न असतील तर स्वतः स्वतःला विचारा, काही अपेक्षा असतील तर स्वतःकडनं ठेवा. असं म्हणणार नाही आहे फॅमिली लाईफ, प्रत्येकाला फॅमिली लाईफ आहे, प्रत्येकाचे आपले जण आपली माणसं आहेत ज्यांच्यासोबत आपण काही गोष्टी शेअर करतो किंवा त्यांनी आपल्याला काहीतरी सल्ले द्यावे असं आपल्याला मनापासून वाटतं. त्या गोष्टींबद्दल मी बोलत नाही. त्या गोष्टी ठीक आहेत, नॅचरल नॅचरल आहेत आणि त्या गोष्टी असायलाच हव्यात. फॅमिली टाईम हा वेगळा आहे. पण आजकालच्या जमान्यामध्ये काय झालं आहे, छोट्या छोट्या गोष्टींमुळे माणसांमध्ये खूप द्वेष आणि खूप गोष्टी खराब होतात. त्याच्यामुळे माइंडसेट खराब होऊन आपली मेन सांगायचं उद्दिष्ट काय, आपल्या कामामधला फोकस आहे ना तो खूप कमी होऊन जातो. त्याने माणूस डिप्रेशनला येतो. त्यामुळे कधीही लक्षात ठेवा, स्वतःवर नेहमी फोकस ठेवा, स्वतःवर काम करा. तुम्हाला प्रगत प्रगतीच्या पथावर जाण्यापासून कोणीच अडवणार नाही.